ओ राजेश सर, ओ राजेश सर, खंय गेला तुम्ही? ओ खंय असाच खंय तुम्ही? ओ खंय असास?
अरे कित्याक आरडतस?
या काय माहिती आहे, माका एक प्रश्न पडलो तो विचारूचो होतो.
काय झाला काय तुझा? मला झाला काय तुझा? काय कित्याक आरडतस कित्याक?
समजला?
हा
ता म्हणतात ना आपला गंगा जमुनी तहजीब, आणि ता ह्या म्हणतात ता आपला भाईचारा भाईचारा, या काय असा तुमका काय माहित असा?
काय हो प्रश्न पडलो तुका? म्हणजे ऐक आता काय असा गंगा जमुनी तहजीब होच प्रश्न विचारतस ना?
होय होय, होच तो प्रश्न.
गंगा जमुनी तहजीब आणि भाईचारा याला ह्याच प्रश्नाने वाट लावून टाकली आणि ह्याच विषयाने आमच्या भारताची वाट लावली. गंगा जमुनी तहजीब म्हणजे मुसलमानांका ह्या एक शस्त्र मिळाला. काय झाला ना चुकीचा काय केल्याने मग त्यांका काय मिळता माहीत आहे? एक विषय गावता. ते मग काय सांगतात, हमारी तो गंगा जमुनी तहजीब है, हिंदू और मुसलमान भाई भाई है. म्हणजे विचार करा तुम्ही. आणि मेले मग ते जे कोण आपले सेक्युलर धर्मनिरपेक्ष जे किडे हिंदूंमधले ते वळवळून बाहेर येतात. समजला?
होय होय
म्हणजे तुझो पण किडो कधी कधी वळवळून बाहेर येता धर्मनिरपेक्षेचो.
होय होय, तुम्ही बोलताच तो पण खरा असा.
काय काय समजता मी काय बोलतोय का?
होय होय, ते सगळे म्हणतात ना सगळे धर्म सारखे असत, म्हणून म्हणतोय मी धर्मनिरपेक्षता.
अरे मेला ह्या धर्मनिरपेक्षेच्या किड्यांनीच वाट लावली नाही. ते मग येतात मध्ये मध्ये वळवळान बाहेर, बिळा बिळातून खै खैसून बाहेर पडतात त्यांचे किडे. गंगा जमिनी तहजीब मग हे सांगतात मुसलमान, मेल्यानू गंगा जमिनी तहजीब वगैरे काय नाही असा. काय असा? भाईचारा वगैरे काय नाही असा. काय असा माहिती आहे? गजवा हिंद इस्लामिक बनवणा. ते काय म्हणतात, आम्ही हसून पाकिस्तान घेतलं, हसके लिया पाकिस्तान लडके लेंगे हिंदुस्तान. म्हणजे समजला काय मेल्या?
होय होय, समजला.
आता हसत हसत त्यांनी पाकिस्तान घेतल्याने. आमका इस्लामिक देश हवो, राष्ट्र हवा, आम्ही हिंदूंबरोबर राहचावू नाही, आमका हिंदू पटणत नाही, हिंदूंचे संस्कार संस्कृती आमका पटना नाही, म्हणून मेल्यानी पाकिस्तान देश घेतल्याने, पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान. आणि आता काय, आता रवलेलो भारत असा तो पण गिळंकृत करूच बघतात. त्या वक्फ बोर्डपासून काय करतं, जमिनी गिळंकृत करू लागले त्या वक्फ बोर्डपासून. मेल्या हीच ती गंगा जमिनी तहजीब. समजला? पाचशे वर्षापूर्वी केरळातलो गाव, त्याच्यामधला आता मंदिर पाचशे वर्षापूर्वीचा, पाच हजार वर्षापूर्वीचा, पाचशे नाही पाच हजार वर्षापूर्वीचा, आणि ह्यांचा कधीचा चौदाशे वर्षापूर्वीचा. ही त्यांची जी मुस्लिम इस्लाम मग मेल्या त्या पाच हजार वर्षापूर्वीचा मंदिर या वक्फ बोर्डची संपत्ती असा ते सांगतात. म्हणजे बघा आता काय गंमत असा. त्या प्रयागराज प्रयागराज पण आमचीच संपत्ती असा वक्फ बोर्डची म्हणून सांगूक लागले.
होय होय, मी पण तर ऐकलंय.
याला राहुलेला भारत असा ना आता पाकिस्तानच्या व्यतिरिक्त त्या सगळा त्यांचाच असा. त्या बोट ठेवतील ती त्यांची प्रॉपर्टी. समजला तुका काय गंगा जमिनी तहजीब याला कळता काय?
काय सांगतास काय तुम्ही? ह्या सांगतास भयंकरच आहे सगळा.
काय जिहाद करतात ना ते आणि मग गळे उतरवतात.
होय होय, महा भयंकरच असा ता सगळा. हो, गळे कापतात, गळे कापतात ते.
याला समजला काय? म्हणजे तू इस्लामबद्दल बोललास तर तुझे गळे उतरवतील.
होय होय, मला कापवत कापूकच येतात.
पण त्यांनी जर हिंदू देवता दे देवी देवतांबद्दल बोलल्यावरती आम्ही मूक गिळान गप राहावा खया.
हा, याचा अर्थ काय आम्ही गप्प राहू भया मुगळान?
आम्ही काय बोललो, उत्तर दिलं, त्यांका प्रतिकार केलो, काय होतला?
ह्या करतीत तसा बघू भया आमका,
आम्ही असहिष्णू होतलो.
ह्या मान्य करू भया.
आता त्या संजयान सांगितल्या ना, हिंदू तालिबान झालो.
हे तो संजय राऊत ना?
याला संजया सामनाचो संपादक, उपट संपादक सांगल्यान ना, काय सांगल्यान?
होय होय, काय बरळत राहता,
हिंदू तालिबानी झालो.
तोंडात येईल ता बोलता.
त्या सुशील कुमार शिंदेन काय सांगल्यान? हिंदू कसो झालो? भगवा आतंकी झालो. आणि सर्वात मोठो थोरलो जो जाणतो राजा असा, त्यांनी काय सांगल्यान? बॉम्बस्फोट झाले बघ एकोणीसशे एक्याण्णव ब्याण्णव त्यावेळात, तर तेरावं काय बारावं बॉम्बस्फोट तो हिंदून घडवलो.
होय होय,
कधी खय घडवले आणि मस्जिद बंदरला त्या भेंडी बाजारात. म्हणजे विचार कर, हिंदू सुद्धा बॉम्बस्फोट फोडूक लागलो, बॉम्ब उडवूक लागलो, आतंकी झालो, तालिबानी झालो. ख हाय असंच खय, अरे असंच खय तू काय कळता?
काय म्हणतास काय? ह्या सगळा भयंकरच असा.
गंगा जमिनी तहजीब, गंगा जमिनी तहजीब कळली का?
होय होय, कळली.
आणि भाईचारा, मेला भाई रवलो घराकडे आणि चारा बनलोस तू, त्याचो भाई घराकडे असा आणि तू कोण?
नको आमका ती गंगा जमनी तहजीब नको आमका, भारी पडतली आमका ती.
चारा.
काय सांगतात बापरे.
समजला? गाईक घालतात ना चारो, तो चारो तू मेल्या. हे खातले आणि मग रवंत करत बसतले.
सरांनो तुम्ही सांगतास ना, भयंकरच वाटला सगळा,
समजला?
धडकीच भरली.
भाईचारा आणि गंगा जमिनी तहजीब याचा अर्थ कळला काय?
या काय बरोबर ना
कळला काय?
बाबा? आमका नको ती गंगा जमुनी तहजीब आणि तो भाईचारा.
भानावर इलो?